नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओ घेऊन उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता पंधरा एप्रिल नंतर चीन प्रचंड करणार भारताकडून सोयाबीनचे आयात. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता पंधरा एप्रिल नंतर चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनचे आयात. मग पंधरा एप्रिल नंतर चीन हा भारताकडून सोयाबीनची आयात का वाढवणार? पंधरा एप्रिल नंतर चीनने मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात वाढवली तर याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीने होणार? या परिणामामुळे मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार व त्याचबरोबर मग पंधरा एप्रिल नंतर या तेजीमध्ये आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता चीन प्रचंड वाढवणार या ठिकाणी भारताकडून सोयाबीनची आयात. मग पंधरा एप्रिल नंतर चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात का करणार व चीनची ही सोयाबीन आयात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंधरा एप्रिल नंतर झाली तर याचा परिणाम मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा होणार व या परिणामामुळे मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार व लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर या तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की या ठिकाणी सोयाबीनच्या दरात हमखास तेजी दिसणार. हा व्हिडिओ होता जवळपास मित्रांनो इथून तीन ते चार आठवड्यापूर्वीचा. तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव होता छत्तीस ते एकोणचाळीसशे. सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी या ठिकाणी आली आहे आणि माझी शेतीच्या असणाऱ्या वक्तव्यावरती शिक्कामोर्तब झालाय. इथून पुढच्या वाटचालीचा जर विचार केला तर टॅरिफ वॉर हे मोठ्या प्रमाणात वाढले आणि खूप मोठ्या प्रमाणात टॅरिफ वॉर हा वाढत आहे. याच्यामुळे पंधरा एप्रिलनंतर चीन हा भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातील सोयाबीन यांची आयात करणार आहे. यामुळे पंधरा एप्रिलनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आहे. ही तफावत सोयाबीनच्या दराला शंभर टक्के आधार देणार आहे व याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आहे. शिवाय पंधरा एप्रिलनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्रीसुद्धा प्रचंड घटणार आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा एप्रिलनंतर सोयाबीनच्या भावात आणखी दोनशे रुपयाची कमीत कमी तेजी येताना दिसू शकते असं आहे जाणकारांचं मत.
याच्यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला या ठिकाणी पंधरा एप्रिल नंतर चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान जर दिसली तर आश्चर्य वाटायला नको. किंबहुना अशी सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे की सोयाबीनचा बाजारभाव हा तीस एप्रिलपर्यंत एखाद्या वेळी अपवादात्मक परिस्थितीमध्ये साडेचार हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. मग अशा परिस्थितीत आपण विक्रीचं नियोजन कसं करायचं तुम्हाला सांगतो. भविष्य खूप उज्ज्वल नाही, यामुळे या संधीचा फायदा घेऊन आपण चार हजार दोनशे तीनशेच्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव मिळाला तर विक्री करायला काही हरकत नाही, ज्यामुळे होईल आपला फायदा. त्याचबरोबर पंधरा एप्रिल नंतर जेव्हा सोयाबीन विक्रीचा निर्णय कधीही घ्याल त्यावेळेस आपण सोयाबीन विक्री केल्यानंतर ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा शंभर टक्के मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.